नमस्कार, loksatta live मध्ये आपलं स्वागत आहे. Sairat हे एक नाव जरी घेतलं तरी अनेकांनाच वेगवेगळ्या आठवणी येतात आणि त्या येणं अपेक्षितही आहे. Sairat या एका चित्रपटानं मराठी चित्रपटसृष्टीमध्ये एक वेगळीच पर्व आणले होते हे नाकारता येणार नाही. नागराज मंजुळे दिग्दर्शित या चित्रपटाचे कन्नड व्हर्जन आता प्रेक्षकांच्या भेटीला येण्यासाठी तयार झाले आहे. दरम्यान याच चित्रपटातील एक गाणे म्हणजेच कन्नड झिंगाट सध्या प्रेक्षकांच्या ओठावर असल्याचे पाहायला मिळते. Social Media वरील व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम आणि इतर सर्व प्रकारच्या Social Media वरून सध्या हे गाणे व्हायरल होत आहे. गाण्याचे शब्द कळत नसले तरीही या गाण्याची चाल आणि झिंगाटचा ठेका मात्र अनेकांनाच घायाळ करत आहे. मनसू मल्लिगे या नावाने कन्नड झिंगाट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे Sairat ची जादू कायम ठेवण्यामध्ये रिंकू राजगुरू पुन्हा एकदा यशस्वी होणार का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. याबाबतच्या अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी भेट द्या loksatta.comला.